माणसाची इच्छा असते तर काय होऊ शकतं बघा मी सांगितलं माणसात काम करायची होणार असली पाहिजे तीन चार दिवस झाला सांगतात की आजारी आहे मी आजारी आहे मी आजारी पण मी थांबलो नाही था। हो मी इथं जायचं तिथे <स्ति> गेलो काचून पण बघितलं मला इथे एवढा वेळ उभा राहिलो पण मी सगळ्यांना आलो आपल्या भावना मी तुम्हाला दाखवायचं कारण माझ्या कामासाठी नाही दाखवत मी जर म्हणलं असतं मला सगळ्यांना मी कसं जावा इथं दहा ठिकाणी लोक माझी वाट बघतात पूर आलाय लोकांना मदतीची अपेक्षा आहे लोकांना तिथं गरज आहे की त्या ठिकाणी सरकार आपला मदत करेल त्या ठिकाणी जायला लागेल कुठलं मी कारण सांगितलं तर जमीन कारण सांगणारा कधी यशस्वी नाही होऊ लक्षात ठेवा कारण सांगणारा कधी यशस्वी नाही शकत मला माझ्या घरात तो बोलते काय गरज पडली एवढं पाळायची करायची काय संधी आहे आजार आहे तरी थांबायचं कळत नाही का जर मी समजावून सगळं थांबते एक लक्षात ठेवा कारण हे आयुष्याचं सगळ्यात मोठं नुकसानीचं काय